नमस्कार, आरोग्य क्लिकमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमोग्लोबिन कमी होण्याची कारणे काय आहेत आणि ते नैसर्गिक पद्धतीने कसे वाढवायचे हे पाहणार आहोत. अनेकांना थोडं चाललं तरी दम लागणे, अशक्तपणा जाणवणे, सतत थकवा जाणवणे ही लक्षणे दिसत असतात. तर ही सर्व लक्षणे हिमोग्लोबिन कमी होण्याचीच आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया हिमोग्लोबिन कमी होण्याची कारणे काय आहेत. तर सर्वात पहिलं कारण म्हणजे तर आहारात लोहाची कमतरता. आपल्या शरीराला हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी आयर्न म्हणजेच लोहाची गरज असते. जर आपण हिरव्या पालेभाज्या, डाळे, फळे कमी प्रमाणात जर खात असू तर शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि हिमोग्लोबिन हे कमी होण्यास होते. दुसरं म्हणजे तर जास्त प्रमाणात चहा आणि कॉफी पिणे. जेवणानंतर लगेच चहा किंवा कॉफी घेतल्यास शरीरात आयर्न शोषले जात नाही. यामुळे काय होते तर हळूहळू हिमोग्लोबिन हे कमी होऊ लागते. दुसरं कारण आहे तर महिलांमध्ये मासिक पाळीत जास्त रक्तस्राव झाल्यास शरीरातील आयर्न कमी होते आणि त्यामुळे देखील हिमोग्लोबिन घटते. त्याच्या पुढचं कारण काय आहे चला पाहूयात. तर गर्भधारणा. गर्भवती महिलांना दोन जीवांसाठी पोषणाची गरज असते. जर योग्य आहार घेतला नाही तर हिमोग्लोबिन कमी होऊ शकते. तसेच पुढचं कारण आहे तर पोटातील जंत किंवा पचनसंस्थेचे आजार. अशा वेळी शरीर योग्य प्रकारे पोषक घटक शोषू शकत नाही आणि त्यामुळे देखील हिमोग्लोबिन कमी होते. तसेच अपूर्ण झोप आणि चुकीचा आहार, फास्ट फूड, जंक फूड आणि पोषण मूल्य नसलेले पदार्थ हे हिमोग्लोबिन कमी होण्यामागचे मोठे कारण असू शकतात. त्यामुळे तर आपण जास्त करून बाहेरचे पदार्थ खाणे हे टाळायचे आहेत आणि झोप किंवा आहार योग्य प्रमाणात घ्यायचा आहे. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय खायचं? सर्वात पहिलं तर हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, शेवग्याची पानं या भाज्यांमध्ये आयर्न हे मुबलक प्रमाणात असते. म्हणून आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळा या भाज्या ह्या नक्की खायच्या आहेत. ह्या हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी नक्की फायदेशीर ठरतात. तसेच डाळिंब आणि बीट. डाळिंब रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर मानले जाते. दररोज एक डाळिंब किंवा रस घेतल्यास नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर खजूर, मनुका आणि अंजीर हे सुकामेवा आयर्ननी समृद्ध आहेत. रोज सकाळी 4 ते 5 भिजवलेले मनुके किंवा 2 खजूर खाणे उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे डाळींमध्ये तर हरभरा आणि मसूर डाळ या कडधान्यामध्ये देखील भरपूर प्रमाणात लोह असते. आठवड्यातून नियमित सेवन केल्यास शरीराला याचा नक्कीच फायदा होतो. त्याचप्रमाणे गूळ आणि शेंगदाणे. जेवणानंतर थोडा गूळ खाण्याची सवयही आपल्याला लावायची आहे. गुळामध्ये आयर्नचे प्रमाण हे जास्त प्रमाणात असते, म्हणून दररोज जेवणानंतर गूळ हा खायचाच आहे आपल्याला, त्यामुळे नक्कीच मदत होते. अत्यंत महत्त्वाचं आहे तर व्हिटॅमिन सी. आयर्न योग्य प्रकारे शोषण्यासाठी व्हिटॅमिन सी आवश्यक आहे.
म्हणून लिंबू, आवळा, संत्री यांचा आहारात नक्की समावेश करायचा आहे. यामुळे देखील हिमोग्लोबिन वाढण्यास नक्कीच मदत होते आणि तुम्हाला जर रक्ताची कमतरता असेल तर नक्की हे करून पहा. अनेकांना असा प्रश्न पडतो की आहार सुरू केल्यानंतर हिमोग्लोबिन किती दिवसात वाढते? जर हिमोग्लोबिन थोड्या प्रमाणात कमी असेल तर योग्य आहार आणि औषधांच्या मदतीने साधारण 3 ते 4 आठवड्यात सुधारणा दिसू लागते. परंतु खूपच कमी पातळी असल्यास 2 ते 3 महिने नियमित उपचार आवश्यक असतात. म्हणून संयम ठेवणे आणि आहार सातत्याने पाळणे अत्यंत गरजेचे आहे. आता कोणत्या वयोगटासाठी विशेष काळजी घ्यावी तर गर्भवती महिला आणि वृद्ध व्यक्ती यांनी विशेष काळजी घ्यायला हवी आहे. वाढत्या वयात शरीराला सर्वाधिक पोषणाची गरज असते. या काळात जर आयर्नची कमतरता निर्माण झाली तर त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावर हा होऊ शकतो. पालकांनी मुलांच्या आहारात नियमितपणे पालेभाज्या, फळे आणि कडधान्य समाविष्ट करावीत आणि त्यांना त्यांची खाण्याची सवय देखील लावावी. हिमोग्लोबिन ही आपल्या शरीराची ताकद आहे. रक्तातील प्रत्येक पेशींपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्याचे काम ते करत असते. म्हणून संतुलित आहार आणि योग्य जीवनशैली आणि वेळोवेळी तपासणी हीच तर खरी निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. कसा वाटला व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर रक्ताची कमतरता असेल तर तुम्ही देखील आजपासूनच आहारामध्ये हे बदल करून नक्की पहा. फक्त औषधांवर न अवलंबून राहता आपले हे घरगुती उपाय देखील करून पहा आणि आहार देखील बदलून पहा.